मित्रांनो, आज आहे पाच जानेवारी दोन हजार चोवीस, शनिवार. तर मित्रांनो, आपण आलेलो आहे आता घरी आणि करूयात मस्तपैकी जेवण आणि परत जाऊयात पुन्हा ऑफिसला. आणि आता मस्त व्लॉग बघता बघता आपण जेवण करूयात. पहा. <laughs> तुझं व्हिडिओ काढते मी गपचूप गपचूप. <laughs>
एक दोन तीन चार पाच.
सॅमसंग.
सॅमसंग, हे पण सॅमसंग, हे पण, हे पण, हे पण, हे पण, हे पण, हे पण, हे पण.
वाव, फोडला पण शिवनी पार.
मी नाही फोडलं.
तूच फोडलंय.
ये फुटला आता. हे बघा, हे पण जसं बटन आहे.
हम्म.
मी जाऊतो.
हा काय काय खातोय?
हा. र र
हा? काय काय म्हणतोय?
घुगऱ्या.
हा काय?
घुगऱ्या घुगऱ्या.
गुगरे.
वाटाणा वाटाणा वाटाणा.
अयो, लयच भारी खातोय बाबा. <laughs> बसतो बसतो.
टीव्हीला काय चालू होतंय?
काय झालं? चालू आहे ना हे काय?
ते हलती बजून बजून.
होय, लाईन लाईन येतात ना. हो.
मुलांच्यावरती चांगले संस्कार झाले पाहिजे.
थांबू.
मुलांना चांगल्या नावाने हाक मारली पाहिजे.
काय म्हणते, मुलांना चांगल्या नावाने हाक मारली पाहिजे.
दिनकर.
काय?
इकडे यांचं जर काय बोलायचं आहे.
हे तोडलं मी.
तू कधी ठेवणार आहे का? एक दिवसात तोडतो तू का?
आता आपण मुलांची नाव ठेवतो का आता?
किती रुपयाची गाडी होती ती? माहिती आहे?
प्रकार लय वेगळे.
कितीची होती?
मुलाचं नाव ठेवायचं प्रकाश.
काय माहित.
काय नाव पासून.
कितीची होती आईला विचार.
प्रकाश.
हे किती होती का?
काय नको, मला नाही, माझं डोकं फिरतं तो बघायला म्हणलं की तो.
तिची दोघं दुखते.
प्रकाश झाल्यापासून घरात अंधार.
आणि तुझं?
पोराचं नाव ठेवायचं विकास.
त्याचा हात नाही दुखत.
हे साठ रुपयाची होती ना?
झाल्यापासून घराचा पत्रा. विकास घरात झोपला तर
दीडशे रुपये सांगितले तिने, बळ घेतली साठ रुपयाला आपण.
नावात ताकद आहे महाराज.
जर बाय.
शिव अशा किती गाड्या घेणार आणि किती मोडणार आहे तुम्हाला?
आता नाही घ्यायची भाऊ गाडी बिडी.
तू तर म्हणली लय रडतोय, गाडी घेतली पाहिजे.
काय नाही, आता किती रडला तरी आता काय फिकीर नाही त्याची.
मुद्दाम आहे ना, मुद्दाम.
दर आठवड्याला घरात आणायचं पर्यंत ठेवीतो आणि दर आठवड्याला शे दीडशे रुपये त्याला गाडी घ्यायची. कुठून आणायचे पैसे?
काय शिव, काय म्हणते आई?
त्यांनी उधारीच्या वया
त्याला सांगितलं आता गाडीचं नाव घेऊन नाही यायचं तो. नाही तर लय जोडीन धरून.
होय शिव.
चांगले संस्कार झाले.
काय म्हणते?
ताकद आहे महाराज.
हम्म.
नावच अशी ठेवा मुलांची की नाव घेताना सुद्धा अजून सुद्धा तुम्ही
आता ते नको काढू काय तिथलं.
हा तर एखाद्या रिक्षावाल्याला विचारा.
काय ते?
त्याचे पाठ बीट सगळं.
कुठं आहे ते
आहे.
हम्म, सगळं काढलं.
सांडपाणीत ठेवून देतं दिशा.
रिपेअर कर, रिपेअरिंग कर त्याला,
आपण म्हणलं ना का मारलं तर म्हणला बावळा
हम्म?
रिपेअरिंग कर.
आता काय रिपेअर करीन, पार तोडून मोडून काढले अख्खं.
मुंबई पुण्यात यायचं असलं, हिंदू असलास तर फक्त येताना विचारायचं छत्रपती शिवाजी महाराज चौक कुठे?
करशील ना?
कसं का तुम्ही
नुसतं शिवाजी महाराज चौक म्हणाय का तुझ्या बापाच
हा.
तुला मिळत नव्हतं तर तू कुठं बी काही अं, काही गावलं की उचलून आणायचं आणि घरात
आहे? नावं अशी ठेवा, लक्षात ठेवा,
ही ही ही
ठेवायचा.
हे लक्षात ठेवा.
आणि ह्याला मिळतं तर ह्याला लई चरबी, ह्याला नुसतं तोडायची कामं, नुसती दर
नावात ताकद आहे महाराज, नावाचा प्रताप सांगते तुम्हाला, नावाची
ही ही.
आठवड्याला तोडा.
ताकद सांगते.
अवघड आहे शिवच.
एका ठिकाणी मी कार्यक्रमाला गेलो,
मिळतंय
हे पण
बारशाचा कार्यक्रम,
ना, मिळतंय
हम्म.
बाळाच्या माझ्याकडे
म्हणून
तोडलंय आता आणि काय करू मी त्याचं?
म्हणजे महाराज त्या बाळाचं नाव ठेवलेलं आशीर्वाद आहे.
मिळलं नसतं तर अवघड नसतं झालं मग.
म्हणलं मावशी आशीर्वाद देते,
इथे झोपावचं.
हम्म, झोपतो मी.
बाळाचं नाव काय ठेवलंय? ती म्हणली बाळाचं नाव ठेवलंय अनिल.
चला जरा
काय नाव?
नो
ए
म्हणलं मावशी हा मोठा झाल्यावर काय अनिल?
नो
खाऊन घ्यायचं, नो बी
नो
ती म्हणली महाराज
नाही.
नो.
काय नाही आणलं तर एखाद्याची मुलगी तरी पळवून आणेल.
मग त्या बुगऱ्या देईन टाकून मग मी नेऊन कोंबड्यांना.
का?
म्हणलं आणू दे बाई, तेच महत्वाचं आहे.
मग तू खाल्लं नाही तर
आता जी पळवा वट्या भरायचे दिवस गेलं, वट्या
घे खाऊन.
हम्म.
भरून पोरीचा आईबाप बी दिला ती आणि लग्न सुद्धा होईना.
ती काय म्हणते, बरगुडा होईल बरगुडा होईल
हा,
हा आता पळवून नेतील त्यांची जबाबदारी, पोरं म्हणतील बरं झालं
बरं वाटते का नाही तुला?
ना ना ना.
आधार देणार बाबा भेटला.
हा,
वाटते रे.
हा लक्षात.
दर
नाही वाटत.
पूर्वीच्या बायका बघा, हा आता ज्यांच्या
का नाही वाटत?
आहे ना म्हातारा खोकायला लागलं ग.
कपाळाला कुंकू आहे त्यांच्याकडे बघा, त्या आमच्या मागच्या आजी बघा, चष्मावाल्या,
हळूहळू खोक ग, हळूहळू खोक ग,
हम्म.
पुढच्या आजी बघा चष्मावाल्या, कसं भारदार काम
हळू ग हळू.
<laughs> नाचायला येते.
दिसतंय कुंकवानं. हा कीर्तन ऐकलं, भारूड
आज लय पळालं,
हा.
ऐकलं, चेहऱ्या अजून फ्रेश टवटवीत.
आज चांगलं दम हावलं धरून. आज बॉल नेलता संग
आणि ज्याच्या कपाळाला टिकली आहे तिच्याकडे बघा, आठ वर्षाची
हम्म.
हवा नाही
तरी म्हणत होता
आहे
फेकलो होतो मी.
थांब जरा वेळ, बस
बर.
जणू अख्खा उचललेलाच
इथंच थोड्या वेळ.
ना ना नाही.
पार पाडला, बाकी सगळी झोपली होती.
धर धर बाई धर
त्याला काय झालं बघ.
काय आता सगळं मोडलं,
आणि शरीरात
त्याचं पेट्रोल संपले.
धर, तोंडात घास घेऊन बोलावा.
मोडलं आता.
चल
जेवून घे बाळा, जेवून घे.
त्याच्यात ते पेट्रोल संपले त्याच्यात.
संपू दे, संपू दे.
हे बघ विषय बाबाला काय झालं बघ.
जा जेवण,
त्याला
धर.
तू जेवून घे जाय.
खरंच?
मला येते.
ज्यांना कळशी आणि कढईमधला फरक कळत नाही त्यांनाही माहितीये, जेमिनी आहे भारताचं नंबर वन क्वालिटी ऑइल, जे रोजच्या
<laughs>
आणि ते असे खड्डे करायचे, तिथं बसायचं, तिथं उकरायचं, इथं माया माग बस, माया पाठीला चिटकायचं आणि इथं उकरायचं,
जेवणाला बनवतं हेल्दी. Don't compromise, वापरा फक्त जेमिनी सनफ्लॉवर.
होय शिव, कस काय?
हम्म.
वाट्या घालून घालून.
अवघड आहे बाबा. <laughs> तुझा व्हिडिओ काढते मी गपचूप गपचूप. <laughs> चल चल वर चल.
पडलं नसतो.
पडला असता होय. कस काय?
इथे जातो मी.
का कोण आहे आहे का?
आता आहे ना. हा.
चप्पल बाहेर काढ, चप्पल बाहेर काढ.
ठेव गा. ठेव गा.
हां दे पिशव्या दे मला.
हा.
हां सावकाश जा.
ओ, चटणी त्याला.
हां हां दे. Thank you.
दूध आहे त्याच्यात.
हां Thank you.
दूध आहे. हा.
हां Bye bye.
बाय बाय.
मित्रांनो आपण आता आलेलो आहे घरी.
हम्म.
काय?
Mobile.
मोबाईल पाहिजे तुला?
हा.
काय करणार त्याचं?
मला तू पाहिजे.
<laughs> तू बघायचे चालू आहे का ते? तू बघ बरं खोलून. <laughs> किती मोबाईल आहे रे बाळा त्याच्यात? हा, काय मोबाईल आहे का?
नाही, ते फुटलेलं.
फुटलेला आहे.
हा, दुसरी.
तू फोडलाय ना?
हा.
मग कस काय फोडला सांग बरं.
थांब हे.
वरून टाकला ना खाली तू, टेरेस वरून खाली, आपल्या बाल्कनीतून खाली टाकला होता ना?
ओय! हा!
हा हा.
धरा. हे पण धरा.
किती मोबाईल आहे?
हे पण आहे मोबाईल.
होय.
हा.
एवढे
एवढंच आहे.
एवढे मोबाईल कसं काय आणले तू?
मी नाही आणलं.
मग
ते मीच आणलंय.
कुणी आणले तेवढे मोबाईल? मग
नाही नाही.
बाप रे बाप रे बाप, लईच मोबाईल आहे तुझ्याकडे बाबा. त्याचं नाही ते.
तेच आहे.
नाही नाही नाही, हां त्याचं आहे ते.
नाही का?
हां त्याचं लागतं की लागलं का?
ते लागत नाही त्याचं. हे जमत नाही त्याचं, ते फुटलंय ते.
फुट मोबाईलच फुटलेत ना.
हा, मी फोडले.
हम्म.
त्याची बॅटरी पण फोडली मी. मग काल कशी फोडली होती तशी.
हम्म. तू फोडाफोडीचाच उद्योग करणार मग आहे ना?
लय भारी आहे. ती पण
<laughs>
नाही, आईने फोडलं.
शिवनीच फोडलाय.
मी नाही फोडलं, आईने फोडलं.
तूच फोडलंय, बाल्कनीतून खाली टाकलाय. खरं खरं सांग.
हा.
मग
त्याला
तूच म्हणला ना आता मी बॅटरी पण फोडली म्हणला ना?
ही पण आहे.
आणि मग कोणता मोबाईल आहे माहिती आहे का तो?
हे पण बॅटरी आहे.
Samsung S seven H mobile आहे तो. साठ हजाराचा मोबाईल होता तो बाळा, माहिती आहे ना?
हे कोणचा आहे मोबाईल?
तो मलाच नाही माहीत. विवोचा असेल, विवो.
वे आणि हे
ते पण
हे
सॅमसंग.
No.
Yes.
Yes. Wow.
इथे त्याच्यात खाली त्याच्यात खाली ना बटन आहे.
बर.
आणि त्याच्यात नाही आहे बटन.
बर.
हे बघ, चालू नाही होत.
ओके.
हे बघ, थांब, त्याला असं बटन नाहीये. हे बघा, चालू नाही होत. हे पण नाही चालू होत.
हा.
त्याचं पण बटन नाहीये.
ठीक आहे, ठीक आहे.
नुसतंच नाही चालू होत.
बर. वाव, फोडला पण शिवनी पार.
मी नाही फोडलं.
तूच फोडलंय.
एक, दोन, तीन, चार, पाच.
सगळे मोबाईल दाखव ना.
दाखवतो.
काढ ना त्याच्यातून. हम्म, आता बाकीचे काढ, चल.
हे बघा, हे पण त्याचं बटन आहे.
हम्म. कवर लाव की त्याला. कवर नाही लावलं.
हे बघा, बसलं.
वाव.
तसं आहे ते.
हम्म. ओके
सांगितलं नाही तस. नाही तर तसलं नाही.
ओके ओके. का बसले की आता राहू दे की.
ते
किती मोबाईल आहेत अजून तुझ्याकडं? मला दाखव बरं. हम्म, बस.
आणि हे पण फोडायचं त्यातलं. हे पण बसली आहे आणि हे पण फोडायचं.
हम्म. का बरं?
I side.
अवघड आहे बाबा तुझं. हां, one two three.
One, two, three.
हम्म.
ये.
किती? वन टू थ्री. आता पुढं? हम्म, पुढं? हम्म, अजून पिशवीत किती आहे अजून? हम्म, जिओ.
दिवा.
जिओ जिओ.
जिओ.
हम्म.
अरे, ते आत्याचं फोडलायचंय.
आत्याचा आहे का?
हा, आत्याचं फोडलायलंय.
आपलाच आहे.
नाही, ते फोडलेलं आहे.
आपलाच आहे. होय.
हा, हे पण नाही चालू.
का? लिनोवो आहे ना?
ते पण फोडलं मी.
हम्म. कोणता आहे? पॅनासोनिक. मला देतोय का?
हा.
रेडमीचा आहे हो.
रेडमीचा नाही.
एम आयचा आहे.
हे.
तो पॅनासॉनिकचा आहे. सॅमसंग, सॅमसंग. तो कार्बन. काय करतो? मारलं चालू होतं का? नाही ना.
थांबा, कसं फुटतंय बघा.
सॅमसंग.
सॅमसंग, हे पण सॅमसंग, हे पण, हे पण, हे पण, हे पण, हे पण, हे पण, हे पण.
ओके.
अजून?
Very good.
अजून?
अजून किती आहेत?
नो.
बॅटरी
बॅटरी
खराब झाली बघ, फुटायला लागली पार. किती फुगली. जाऊ दे ते ठेवून, फुटल.
ते पण मोबाईल आहे.
काय ते बॅटरीचे?
बॅटरी
हम्म.
कशी चालू करायची?
बॅटरी कुठं चालू होत असते का ती? बॅटरी म्हणजे ती वेगळी बॅटरी असते मोबाईलची बॅटरी.
वेगळी? थांब, अजून पण अजून पण बघतो.
लाईटीची बॅटरी नाही ती. हम्म.
हे पण नाही बॅटरी.
हां, संपले का मोबाईल आता?
नाही. हे काय अजून राहिली.
मग कुठं आहे? नाही, आता संपले, बॅटरीचे ना फक्त आता.
हे काय, हे पण नाही बॅटरी.
हम्म.
ठेवू का?
ठेव आता.
एक, दोन, तीन, चार, पाच, आठ, नऊ, ते आणि चार, चार, चार.
नाही, बरोबर नाही मोजलं. परत मोज. वन टू थ्री मोज बरं.
ये.
शनिवार.
फुटला आता.
काय?
तसलं मोबाईल कुठं?
<laughs> हे काय इथंच एवढे मोबाईल पडलेत. तू किती पसारा केलाय बाबा, लयच पसारा काढलाय तू आज.
मोबाईल.
बोले अजून.
एक मिनिट.
बर बर, मग ह्याच्यात ठेवा परत ते कार्ड, मला लागणार आहेत.
मला बघायचं, मला मला मोबाईल बघायचं असेल.
हां, बघून जा. हो हो, कार्ड कार्ड हे जे कार्ड आहेत ना, मला लागणार आहेत परत बरं का, म्हणून भरून ठेव परत. काय ओके. <laughs> काय बनवते बाळा?
थांब थांब.
काय हे?
ससा.
ससा डिझाईन बनवली.
डिझाईन.
हा, चांगली चांगली, व्हेरी गुड. हा.
ये अजून बनवू.
ओके.
हे आणि हे आणि
हम्म हम्म
हे आणि
हम्म ओके.
फुल.
काय म्हणतो?
फुल आणायचं असलं.
असलं?
हा.
वाव, किती छान आहे ना. आणू आपण. हा. हम्म.
बस.
काय बस? हम्म.
थांबा. हे बस इथं.
बस आहे वय.
हा.
हा हा, ठीक आहे.
अजून पण.
ओके, अजून पण आहे काय?
कुठ अं,
शोध शोध, सापडन. सापडल्यावर सांगा.